आज तुम्ही आज मोर्चामध्ये सहभागी झाले काय भावना आहेत काय सांगतो भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली अशीच साथ तुमची कायम आमच्या सोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकर पाहिजे आणि आरोपींनाही अटक कठोर शिक्षा झालीच पाहिजे खर आज संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आहे आणि मामाचं गाव आहे तुझं काय अपेक्षा आहे गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे हा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबा मागं राहा जसे आज आम्हाला आमच्या वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणीही आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या न्याय माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या